तब्येत ठीक नसल्यास तोंडाला चव राहत नाही आणि अशा प्रकारे तुम्ही जर बोंबीलचं सुकट करून खाल्लं तर तुमच्या तोंडाची चव नक्कीच वापस येईल. अशा प्रकारे करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला या माश्याला साफ करून घेणं खूप आवश्यक आहे. समोरची तोंड आणि शेपूट व्यवस्थित कट करून घ्यायचे आणि त्याचे ते पंख पूर्ण काढून ते 5 वेळेस त्याला व्यवस्थित धुवून घ्यायचंय. स्वच्छ धुतल्यामुळे त्यातली वाळू तर निघून जाईलच, सोबत येणारा जो उग्र वास आहे तो सुद्धा कमी व्हायला मदत होईल. त्यासाठी आपल्याला तेल जास्त गरम करायचं नाहीये. तव्यावरती तेल टाकल्यानंतर मी इथे जिरे टाकून पाहते की तेल गरम झाले का, तर आपल्याला थोडंसं तेल गरम करायचंय. मग असे धुवून ठेवलेले सुके मासे जे आहेत ते यामध्ये मी ॲड करणार आहे आणि याला व्यवस्थित असं आपल्याला भाजून घ्यायचंय. लक्षात ठेवा की जास्त तेल गरम करायचं नाहीये, थोडं कमी असतानाच त्यामध्ये यामुळे होतं काय की तव्यामध्ये स्लोली कुक होतं आणि मासे जे आहेत ते खूप क्रंची व्हायला मदत होते. आता हे छान भाजलेले आहेत आणि आपण यामध्ये मीठ, हळद, लाल मिरची एवढंच टाकून घेणार आहोत आणि परत एकदा याला व्यवस्थित असं परतून घ्यायचे. आणि हे अशा प्रकारे बनवलेलं सुकं शेजाऱ्याला सुद्धा कळणार नाही की तुम्ही काय बनवून खाताय ते. नक्कीच करून पहा. कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.